अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, एकच वादा, एकच वादा.
प्रॉब्लेम उत्तर नागपूरमध्ये होते ते सॉल्व करण्याचं आम्हाला आश्वासन चेअरमन साहेबांनी दिलं. तिथे रोडचा प्रॉब्लेम होता, गटर लाईनचा प्रॉब्लेम होता, अनधिकृत लेआउटचा प्रॉब्लेम होता. जे लेआउट तिथे सँक्शन आहे तिथे डेव्हलपमेंट झालेलं नाही, म्हणून त्याच्याकरता सुद्धा आम्ही आणलं, इथे त्यांना निवेदन दिलं. आणि जे 3000 रुपये NITच्या म्हणजे NITने घेतलेले आहे ते बहुतेक करून या नागपूरच्या जनतेला माहीत नाही की हे 3000 रुपये कशाकरता घेतले आहे. आज नागपूरच्या जनतेला असं वाटतं की हे 3000 रुपये जे घेतलेले आहेत हे डेव्हलपमेंटचे आहेत, पण त्यांचं म्हणणं असं होतं की हे 3000 रुपये आम्ही SLRला देतो ते मोजणी करण्याकरता वगैरे म्हणून, आणि ते मोजणी करून दिल्यावर 56 रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे आम्ही त्याचं डेव्हलपमेंट चार्जेस घेतो. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही 3000 रुपयाचं सगळ्यात पहिले कशाकरता घेता त्याची तुम्ही रीतसर ॲडव्हर्टाइजमेंट द्या. तर आता येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये पेपरमध्ये ते ॲडव्हर्टाइजमेंट देणार आहेत की आम्ही 3000 रुपये जे अनऑथोराइज प्लॉटवाल्यांकडनं घेतलेले आहेत त्यांना आम्ही आता बरोबर काय काय तिथे म्हणजे ते कशाकरता होईल आणि डेव्हलपमेंट करता 56 रुपये चार्जेस घेतील. कारण की तिथं गरीब लोकांचे प्लॉट्स आहेत, 500, 600, 800 स्क्वेअर फीट ते प्लॉट धारक जे आहेत ते मोठ्या घामाच्या पैशानं ते प्लॉट घेतात, तिथे मोलमजुरी करून प्लॉट घेतात. आणि आज जर तिथं घर बांधलं तर NIT म्हणा किंवा कॉर्पोरेशन म्हणा ते तोडायला जातं. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब याच्यावर काहीतरी तुमचं क्लिअरिफिकेशन द्या, जेणेकरून नागपूरच्या जनतेला हे कळेल. आमचं पुढचं पाऊल तर माहीतच आहे तुम्हाला काय राहतं, पाच किती मोर्चे ना हे काढून त्यांना करायलाच लावू.
काय राहील?
हे पुढचं पाऊल तर हे काय विचारायचं कामच नाही. समाधानी आहे. त्यांनी आश्वासन दिलं की जितक्या महिला आमच्या बरोबर आलेल्या आहेत यांना मी बेघर करणार नाही, हे त्यांचं आश्वासन आहे आणि ते आश्वासन घेऊनच आम्ही इथनं जातो आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, एकच वादा, एकच वादा. प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
श्रीकांत भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजितदादा, प्रफुल्ल.
प्रफुल्ल भाई पटेल आगे बढ़ो, प्रफुल्ल भाई पटेल आगे बढ़ो, अजीत दादा आगे बढ़ो.
अरे, एकच वादा, एकच.